छत्रपती संभाजी महाराज. रविवार 25 ऑगस्टच्या सकाळमध्ये रंग कोल्हापुरी या सदरामध्ये उदय गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि पन्हाळगड यासंबंधी लेख केलेला आहे. जिजाऊ राणीसाहेब आणि शिवाजी महाराजांच्या सावलीत लहानपण गेलेल्या संभाजीराजांना युद्धकला, राजनीती, गनिमी कावा हे बाळकडू वडिलांच्या संगतीनेच लाभले. आग्र्याला वडिलांच्या सोबतीने जाऊन नियोजनानुसार स्वगृही परतलेला कर्तबगार राजपुत्र म्हणून त्यांची ख्याती आहे. उत्तरेमध्ये रामनगर आणि दक्षिणेत कारवारपर्यंतचा प्रदेश स्वराज्यात दाखल झालेला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर छत्रपती म्हणून राजवट सुरू झाली होती. मुघलांच्या दुटप्पीपणाचे धोके आणि संभाजीराजांचा स्वभाव लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी इसवी सन 1678मध्ये अवघ्या 21 वर्षाच्या संभाजीराजांना पन्हाळा किल्ल्यात आपल्या नजरेत ठेवले होते. 13 डिसेंबर 1678 रोजी संभाजीराजे तिथून नजर चुकवून गुप्तपणे निसटून दिलेरखाना जाऊन मिळाले. खानाने त्यांना मनसब देऊन कामगिरीवर पाठवले. भूपाळगडावरील संपत्ती लुटून खान संभाजीराजासह विजापूरकडे निघाला. विजापूरच्या सरदाराकडून आलेल्या विनंतीनुसार शिवाजी महाराजांनी विजापूरच्या मदतीसाठी पाठवलेल्या सैन्यापुढे दिलेर खानाला परतावे लागले. पुढे पन्हाळा घेण्यासाठी निघालेले खान आणि संभाजीराजे तिकोट्याला पोहोचले. हिंदू लोकांना पकडून त्यांची विक्री करण्याच्या खानाच्या धोरणामुळे संभाजीराजांचे खानाशी मतभेद झाले. औरंगजेबाने संभाजीराजांना कैद करण्याच्या हालचाली सुरू केल्या. हे शिवाजी महाराजांना समजल्यावर त्यांनी सैन्याची तुकडी पाठवून संभाजीराजांना पन्हाळ्यावर आणले. 13 जानेवारी 1680 रोजी पितापुत्रांची पन्हाळ्यावर भेट झाली. एक महिना दोघे एकत्र राहिले. संभाजीराजाकडून आता आणखी उतावीळपणे कोणतीही चूक होऊ नये यासाठी शिवाजी महाराजांनी त्यांची समजूत घालून त्यांना देखरेखीखाली नजरेत ठेवले. नंतर अवघ्या 4 महिन्यात 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचे रायगडावर निधन झाले. तेव्हा संभाजीराजे पन्हाळ्यावरच होते. महाराज गेल्यानंतर सोयराबाईंनी राजाराम यांना रायगडावर गादीवर बसवले. मंत्रिमंडळाचे कारस्थान म्हणजे एक प्रकारे बंडच होते. ही बातमी संभाजीराजांना खूप वेळाने समजली. संभाजीराजावर कारवाई करायला पन्हाळ्याकडे आलेल्या अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पिंगळे यांना वाटेतच संभाजीराजांनी कैद केली. पन्हाळ्यावर आपला जम बसवला होता. हंबीरराव मोहित्यासह इतरांना आपल्या बाजूने घेऊन फौज बांधली होती. कारवारच्या बंदरात असलेले धान्य पन्हाळा येथे आणून बेगमी केली. तेथून पुढे योजना पन्हाळ्यावरून पार पाडण्यास सज्ज झाले. रायगडावरील बंडात सहभागी असलेल्या अण्णाजी दत्तो व मोरोपंत पिंगळे यांना हंबीररावांनी संभाजीराजांच्या समोर उभे केले. त्यांना पन्हाळ्यावर कैदेत टाकले. सोयराबाई अण्णाजी दत्तो यांचा कट उधळून लावण्यासाठी 18 जून 1680 रोजी पन्हाळ्यावर रायगडावर चालून गेले. रायगडचा ताबा घेतला. 16 जानेवारी 1681 रोजी त्यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. रामराजे व सोयराबाई यांना बंदिस्त केले गेले. संभाजीराजांची कारकीर्द मोगलाशी लढण्यात आणि मोगलांच्या विरुद्ध लढणाऱ्या विजापूर व गोवळकोंड्यांचा शाह्यांना मदत करण्यात गेली. लेखक सुरुवातीला म्हणतायत, जिजाऊ राणीसाहेब आणि शिवाजी महाराजांच्या सावलीत.
लहानपण गेलेल्या संभाजीराजांना युद्धकला, राजनीती, गनिमी कावा हे बाळकडू वडिलांच्या संगतीनेच लाभले. तर अशाच हुशार संभाजीराजांच्याबद्दल पुढे म्हणतात, एक महिना दोघे एकत्र राहिले. संभाजीराजाकडून आता आणखी उतावळीपणे कोणती चूक होऊ नये यासाठी शिवाजी महाराजांनी त्यांची समजूत घालून त्यांना देखरेखीखाली नजरेत ठेवले. कारकीर्द मोगलाशी लढण्यात आणि मोगलांच्या विरुद्ध लढणाऱ्या विजापूर व गोळकोंड्यांच्या शाह्यांना मदत करण्यात गेली. या लेखामध्ये संभाजीराजांच्याबद्दलची माहिती फारशी संभाजीराजांच्या बाजूने लिहिलेली दिसत नाही. त्याचा टोन आणखी एका वाक्यात मिळतोय. हिंदू लोकांना पकडून त्यांची विक्री करण्याच्या खानाच्या धोरणामुळे संभाजीराजांचे खानाशी मतभेद झाले. म्हणजे खान हिंदू लोकांना पकडून त्यांची विक्री करत होता.
स्वराज्यातील बदलांनी.
आता ही गोष्ट खरी आहे का? खुद्द औरंगजेबाच्या काळामध्ये हिंदू लोक किती होते, त्यांच्या किती जणांची विक्री या लोकांनी केली? आजच्या हिंदुत्ववाद्यांच्या या एकूण मुस्लिमांच्या विरोधातल्या द्वेष निर्माण करण्याच्या धोरणाचा मुद्दा म्हणजे हा एक मुद्दा आहे. म्हणजे द्वेष निर्माण करण्यासाठी त्यांना हे वाक्य उपयोगी पडते. हिंदू लोकांना पकडून त्यांची विक्री करण्याच्या खानाच्या धोरणामुळे संभाजीराजांचे खानाशी मतभेद झाले. मग संभाजीराजे तिकडे जाण्यापूर्वी ही विक्री होत नव्हती का? म्हणजे नेमकं काय म्हणायचं त्यांना? यासंबंधीचे पुरावे काय दिलेले आहेत का? सवंग पद्धतीनं हिंदुत्ववाद्यांच्या मागणं एक री ओढणे हा उद्देश आहे आणि ह्या उद्देशामुळंच संभाजीराजांचा संघर्ष हा एकूणच परकीयाशी, मोगलाशी होताच, पण त्याच्यापेक्षा जास्त संघर्ष हा अंतर्गत ब्राह्मणवाद्याशी होता. याचं एक मागमूससुद्धा यात दिलेला नाही. ब्राह्मणवाद्यांचा संघर्ष हा संभाजीराजांच्या नंतरसुद्धा संपला नाही. त्यांनी पुढं शाहू महाराजांच्या काळामध्ये शाहू आणि ताराबाई यांच्यामधील फुटीचा फायदा घेतला आणि पुढं ताराबाई जर इथं सत्तेवर बसल्या असत्या एकत्रित राज्यामध्ये तर यांचं काही चाललं नसतं याची खात्री झाल्यामुळे त्यांनी दोन भाग पाडायला लावले आणि शाहू महाराजांच्या राज्यावरती कब्जा केला. म्हणजे हा संभाजीराजांच्या आधीपासून सुरू झालेला हा संघर्ष तो याच्यामध्ये झाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि एकूणच हे टोनिंग हे हिंदुत्ववाद्यांच्या उपयोगी कसं पडेल यासाठी हे रंग कोल्हापुरी उधळलेले दिसत आहेत. संभाजीराजांचे मोठेपण सांगणं शक्य होतं. त्यांना येणाऱ्या 14 भाषा किंवा त्यांनी लिहिलेला बुधभूषण ग्रंथ आणि ह्या सगळ्या 14व्या वर्षी लिहिलेलं आहे सगळं, आणि ह्या सगळ्या गोष्टी या लेखामध्ये लिहिल्या असत्या तर संभाजीराजांचं मोठेपण लोकांच्या लक्षात आलं असतं. पण तो काही उद्देश या लेखकाचा दिसत नाही.
औरंगजेबाने संभाजी महाराजांचे हाल हाल करून त्यांना ठार मारलं, पण या हाल करण्याची पद्धत मुस्लिमांशी जुळण्यापेक्षा मनुस्मृतीशी का जुळते हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे हा ब्राह्मण्यवाद्यांचा संघर्ष तिथेही संपला नव्हता. ब्रिटिशांच्या काळात ब्राह्मण्यवाद्यांनी साहित्यामधून संभाजी महाराजांची बदनामी केली, तो संघर्ष सुरूच ठेवला. ब्राह्मण्यवादी तीन मार्गाने प्रयत्न करतात. पहिला मार्ग, बहुजनातील महामानवांना अनुल्लेखाने मारणे, त्यांची बदनामी करणे. दुसरा मार्ग, त्यांनाच ब्राह्मण्यवादी ठरवणे आणि तिसरा मार्ग, त्यांच्या नावावर मुस्लिम द्वेष पसरवणे. असे लेख लिहिण्यापूर्वी नव्या संशोधनाचा आढावा घेतला जावा ही अपेक्षा.